परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. अंशतः अनुदानित शाळांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार वाढ अनुदान द्या, अन्यथा आझाद मैदानावर आंदोलन केले जाईल, असे शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष श्री खंडेराव जगदाळे सर यांनी दिला इशारा. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार टप्पावाढ अनुदान द्यावे. या संदर्भामध्ये 25 जूनपूर्वी निधीसह अनुदान वितरित करण्याची घोषणा करावी, अन्यथा 27 जूनपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य शाळा कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्याध्यक्ष खंडेराव जगदाळे सरांनी दिला. ऑक्टोबर 2023मध्ये मुंबई येथे आझाद मैदानावर विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळेत काम करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर तसेच कर्मचाऱ्यांनी पुढील टप्पा वाढीसाठी मोठे आंदोलन उभारले होते. यावेळी राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 1 जानेवारी 2024पासून पुढील टप्पा वाढ देण्याचे आश्वासन दिले, परंतु अद्यापही शासनाने आश्वासनाची पूर्तता केली नाही. त्यामुळे टप्पावाढ अनुदान मिळाले नाही. दरम्यान लोकसभा निवडणुका आचारसंहिता असल्याने अनुदान टप्पा वाढीसाठी प्रक्रिया थांबली. 4 जूनपासून लोकसभा निवडणुका प्रक्रिया पूर्ण होऊनही आचारसंहिता संपुष्टात आली आहे. आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी सरकार आले आहे. याच पार्श्वभूमीवर लवकरात लवकर राज्य शासनाने टप्पावाढ जाहीर करावी यासाठी शासन स्तरावर वारंवार पाठपुरावा करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी 9 जून रोजी ऑनलाईन बैठक घेण्यात आली. या बैठकीत राज्य शासनाने 25 जूनपर्यंत प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा निधीसह देण्याची घोषणा करावी या प्रमुख मागण्यासह 6 फेब्रुवारी 2023नुसार 30 डिसेंबर 2023पर्यंत 20/4/2007 20, 40, 60% अनुदानास पात्र असलेल्या खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांनी 1 जानेवारी 2024पासून वाढीव 20% वेतन अनुदान मंजूर करून प्रचलित धोरणानुसार अनुदान द्यावे. 15 नोव्हेंबर 2011 व 4 जून 2014च्या शासन निर्णयानुसार अनुदानास सूत्र शाळांना लागू करण्यात यावे. 1 जानेवारीपासून पुढील टप्पा देण्यात यावा. शासन निर्णय दिनांक 12, 15 व 24 फेब्रुवारी 2021नुसार 30 दिवसात त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा वेतन अनुदानाच्या एका टप्प्याने मागे राहिलेत अशा शाळांना मागील थकीत टप्पा अनुदान देऊन 1 जानेवारी 2024पासून समान वेतन अनुदान टप्प्यावर आणावे, असे इत्यादी मागण्या महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सरांनी शासनासमोर मांडल्या. आणि या ज्या मागण्या आहेत, शिक्षणाच्या समस्या आहेत, त्या लवकरात लवकर सोडाव्या, वाढीव अनुदानाचा टप्पा लवकरात लवकर निधीसह घोषित करावा, अन्यथा आझाद मैदानावर कडक आंदोलन केलं जाईल, असाही इशारा राज्य शाळा कृती समितीच्या संचालकांनी दिलेला आहे.